नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जंगलामध्ये फिरायला आलेलो आहोत. या ठिकाणी या करवंद, अळवं जे काही फळं मिळतील ते आपण या ठिकाणी खायला आलेलो आहोत. आपण आता प्रत्येक ठिकाणी जाऊन बघू काही करवंद पिकलेले आहेत का, अळवं पिकलेलं आहेत का नाही, वेगवेगळे जे मिळेल ते आपण तुम्हाला या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत तिकडे जयवंती आहे, तिकडे महेश आहे आणि कॅमेरामॅन ओमकार धूम आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे असे दोन पानं घेतले. हे दोन पानं असे एकावर एकावरती असे ठेवलेले सेंटरला. त्याला असं उघडून घ्यायचं. ही जी बाजू असते त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं. आणि ही एक छोटीशी काडी आहे गवताची, तिला असं दोन्ही बाजूला पंच करून घ्यायचं. तेव्हा एक बाजू झाली, आता दुसरी बाजू पण अशी करायची. कोणती पण काडी या ठिकाणी अशी घेऊन टाकायची. तेव्हा तिकडे हे बघा, अशा पद्धतीने हा तयार झाला. याच्यात आपण आता करवंद साठवणार आहोत. चल ओमू, जंगलामध्ये प्रवेश करूया. पॉज कर आता. या ठिकाणी काटेरी वनं आहेत. हे बघा, सगळीकडे करवंदाचे झाडं नुसतं दिसत आहे. काटे बिटे टोचतील. हे बघा, इकडे आलोय पण सगळे कच्चेच आहेत. बघा, कुठेतरी आपल्याला शोधावे लागतील एक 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 एक. हे बघा,
करून नको सांगते, करवंद सांग.
दिसता का? अरे रे महेश, किती साठवले तू? आहेत का? जईकडे किती? अरे बापरे, त्यांनी भरलाय, माझ्याकडे काहीच नाही ओमू, काय करायचा आता?
नाही ना अजून.
जाऊ इकडच्या या पठारात. इकडे वाघ बिग नाही ना? ए वाघ बिग नाही ना?
नाही रे.
बस मग काही नाही.
राहतोय.
हे आहेत आहेत आहेत, या पटापट या पटापट या, करवंद आहेत. वाघ कर रे बा. आहेत आहेत, करवंदाची खाण सापडली ओमू या ठिकाणी.
मारा धडक मारा.
<laughs> लय बेकार आहेत. महेश पटापट तोड, काय
खाया.
हे बघा, एकदम काळे आणि जे कच्चे राहतात ते हे बघा, कच्च्यांना आपण हात नाही लावायचे. बघा, या जंगलाचा रानमेवा म्हणता करपट. लय बेकार काटे बा, किती स्ट्रगल करावं लागतं बा रानमेवा खाण्यासाठी. हे बघा, कुठं पण जायला लागेल, एखादा काटा फसला पायात
गेला का बाय?
आपल्याला एवढ्याला काटे काय होत नाही. हे बघा, वाव,
हे व्हिडिओ दुसऱ्या देशातले काय पाहते का नाही?
तुझा काय तुका पॉप्युलर ना.
महेश कुठं आहेस तू?
इकडं.
इकडे लय भारी मला जागा सापडली भाऊ. सगळा माझा खिस्सा इकडेच भरणार आता. जंगलची काळी मैना आहे, दिसते का?
चला चला.
Okay positive. पक्ष्यांचा आवाज येतो का रे उमू?
येतो ना.
इकडे मोर बीर राहता ना
कधी मधी.
कधी मध्ये? होय. एकदा ससा इकडे ससा आमचा
माझ्याकडे पण मला
जायला असं तर पहिल्यांदा युट्यूबवर जाणार वाटतं.
मुंबईची मॅडम आले यार, सांग ना तुला काय सांग ना, मुंबईची मॅडम.
मुंबईची नाही, आफ्रिकेची.
झूम हे कर जरा. इकडे आम्ही महेश बोलत होतो ते. ओमकार
हा.
एवढे झाले बर का.
काय
चल कमॉन कमॉन चल इकडे.
जयचा काळ अडकले ते.
इकडे डायरेक्ट फसली ती, करवंदात फसली ती.
काय बघा बघा.
गेली. बस चढायला तू फक्त आता
काय का रे ओमकार, भरपूर आहेत ना? मग आता माझी चप्पल एवढी भारी ना आहे.
चांगली चांगली.
अबा महेश पुढे पुढे घुसला बा. पॉज कर कॅमेऱ्यावर पाय. अय महेश, महेश काय नाही लय डेंजर तू यांचा.
चालेल. हा
एवढे किती एवढे करवंद सापडले म्हणजे भरपूर झाले ना इकडे.
हस नाही सांगत.
मग काय झालं आता आपल्याला अजून दुसरा काहीतरी मेवा सापडायला पाहिजे होता. आहे का तिकडे?
तोरणाचं झाड सांगताय ना. हे काय तोरणच आहे ना?
आता जास्त अंधार होत चाललाय, लवकर जायला लागेल आपल्याला. तरीशा वा काहीतरी धरकाय मारे आपण एक धूम मध्ये. हे बघा
ठीक आहे ना, चला.
इकडे एक छोटंसं घर आहे बाय.
झोपडी झोपडी
मधाच पोळा, मधाच पोळा.
माझा तर पोळा नाही येते.
झोपडी.
छोटंसं घर आहे इथे, त्याच्या माणसं राहतात. त्यांनी कोंबड्या वेगवेगळ्या पाळलेल्या आहेत.
जनावर राहत आहे का?
मोदीचा फोन आला.
हे रस्त्याला चला ना आता, नवीन रस्त्याला जाऊ ना.
Hello.
This is fog.
महेश, तिकडं अळव सापडलंय बरं का.
हा हा जाते.
इकडे थांबू ना मी. थांब थांब थांब, हळू हळू. इकडे इकडे आण थोडं, झूम कर त्याला. हळू हळू हळू. किती रे? 2-3 आहेत का? दाखव बरं. हां ते ते बघ, ते बघ तिकडं. हां तिकडचं हे डाखरा म्हणतात त्याला. एक अर्धा पिकलेलं, अर्धा न पिकलेलं. हळू आहे हळू आहे, स्ट्रगल करत भाऊ चाललाय. शाबास. हे बघा, एक नवीन पदार्थ आपल्याला मिळालेला आहे, फ्रूट्स. असे आम्ही जंगलातले. हे बघा, आम्ही आलो ना इकडे गावाकडे का जंगलात फिरतो. हे बघा.
मला हसून वाजले का?
<laughs> मस्ती नो, एकूण एरियाची खायची नाही बरं का. आम्ही एक दिवस डायरेक्ट तिकडे जाऊ डोंगरावर जाऊ. कुठं?
कापड काय
कुठं? इकडं
कापड.
नाही तर मग अजून डबल मस्ती करता.
नाही नाही नाही, मस्ती करा. ए घे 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 घे. येत का मूवी असतात.
तुम्ही दाखव द्या.
तिला कमी सापडले म्हणून महेशची आणि माझी घेऊन पळत पाय.
डाकू आहे डाकू.
हा लय भारी गार हवा सुटले.